हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? सगळे आनंदात असेल, मजेत असेल आणि स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे संडे आणि हा संडेचा ब्लॉग आहे. तर आता वाजलेले आहेत साडेआठ आणि सकाळची क्लिनिंग वगैरे आटपलेली आहे माझी आणि आता मला नाश्त्याची तयारी करायची आहे. तर चला इथून मी ब्लॉग सुरूची सुरुवात करीत आहे. तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला तर मग.
तर आज ना मला नाश्त्यामध्ये ब्रेड सैंडविच बनवायचं होतं, म्हणून मग सकाळी ब्रेड वगैरे मागवून घेतली मी आणि चटणीसाठी जे साहित्य हवं होतं ते सगळं एकत्र काढलं मी आणि चटणी बनवून घेतली आणि मग ब्रेडमध्ये सगळं ते चटणी वगैरे फिल करून घेतलं आणि मग तव्यावर ना छान तूप लावून दोन्ही बाजूंनी खरपूस छान शेकून घेतलं त्याला. आणि काही ना सँडविच मी ट्रँगल शेपमध्ये कट केले आणि काही रेक्टँगल शेपमध्ये कट केले. तर मुलांना असं थोडं वेगळ्या शेपमध्ये वगैरे काही कट केलेलं दिसलं की त्यांना छान वाटतं, अजून खाण्याची वेगळी एक मजा येत असते त्यांना, म्हणून ना दोन वेगवेगळ्या याच्यामध्ये मी कट केले. तर इथे अपेक्षा आणि युक्ती नाश्ता करायला बसलेली आहे. सक्षमचा झाला आहे नाश्ता. तर त्यानंतर मग मी ओटा वगैरे क्लीन करून घेतला. आणि संडे म्हटला की मुलांना काहीतरी स्पेशल नाश्ता हवा असतो, कारण नेहमी तर पोहे उपमा ह्या सगळ्या गोष्टी बनत असतात, पण एखाद दिवस त्यांनाही काहीतरी स्पेशल असं वेगळं काहीतरी नाश्ता हवा असतो. म्हणून म्हटलं चला आज ब्रेड सँडविचच बनवूया, म्हणून आज तोच नाश्ता बनवून घेतला मी. आणि नंतर दूध आलं होतं तर तेच मी गरम करायला ठेवलं. आणि सकाळी ना हे मॉर्निंग वॉकवरनं आले होते तेव्हा यांनी थोडं भाजीचं आणलं होतं, तर ते सगळं फ्रीजमध्ये ठेवलं मी. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर मिरची वगैरे जे काही निवडण्याचं होतं ते घेतलं मी. मिरच्याचे देठं वगैरे काढून घेतले आणि कोथिंबीरीची पानं वेगळी केली आणि त्याचे जे कोवळे देठं असतात ना ते मी बाजूला ठेवत असते, म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट वगैरे करते ना त्याच्यामध्ये मग ते वापरत असते मी. तर इकडे बघा अपेक्षाने आता आंघोळ वगैरे झाली आहे तिची, तर हा ड्रेस वेअर केलेला आहे. तर ही मी काल आणलेलीच टी शर्ट आहे. आणि मग मी इकडे स्वयंपाकाला लागले होते. तर आज सिंपल असाच स्वयंपाक आहे, जास्त काही तामझाम नाही आहे जेवणामध्ये. तर इकडे बघा दुपारी आता थोडं ना अपेक्षा आपल्या मैत्रिणींसोबत खेळत होती. आता तशी शाळा वगैरे सुरू झाली की मग मुलांनाही तेवढा वेळ नसतो. तर मस्त इथे सगळे पायऱ्यांवर बसलेले आहे आणि टीचर टीचर खेळत होते ते सगळे. आज स्वयंपाकामध्ये अगदी सिंपल असा स्वयंपाक आहे, वरण भात भाजी पोळी असं काहीच नाही, फक्त वरणातले फळं करत आहे मी. तर तेच मी सिंपलमध्ये आज स्वयंपाक करून घेतला.
तर दुपारी जेवणं वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी आता संध्याकाळी भेटत आहे तुम्हाला.
तर इकडे अपेक्षा तिची शाळेची पॅकिंग वगैरे सगळी करत होती, कारण आता उद्यापासून तिची शाळा आहे. तर तेच बॅग वगैरे भरून घेत होती ती सगळी, कारण आता एवढ्या दिवस सुट्ट्या वगैरे झाल्या, तर आता शाळा सुरू होईल, तर मुलांनाही एक वेगळी एक्साइटमेंट असते त्या सगळ्या गोष्टींची. सुट्ट्यांची तर खूप हाऊस असते की कधी सुट्ट्या लागतात म्हणून, मात्र ते सुट्ट्यांमध्ये थोडं फिरणं झालं, इकडे तिकडे जाणं झालं की काही दिवस त्यांना छान वाटतं, मात्र नंतर ते सगळं बोर होतं त्यांना, कारण शाळा शाळेत गेले की त्यांचं एक Routine ठरलेलं असतं, सकाळी उठणं, मग शाळा, घरी आल्यानंतर अभ्यास, तर बिझी असतात मुलं त्याच्यामध्ये. आणि सुट्ट्यांमध्ये काय करायचं काय नाही हेच सुरू असते त्यांचं, कारण करून करून काय करणार <laughs> हेच असते त्यांचं. तर ना तीच एक्साइटमेंट होती अपेक्षाला. आणि मग ती ना काही वेळानंतर किचन डेकोर बनवत बसली होती. तर खरडा होता त्याच्यावर सगळं तिने ना ड्रॉ करून कट वगैरे करून घेतला आणि त्याला कलर करत बसली होती. किचनमध्ये लावण्यासाठी ती बनवून देत होती मला ते. आणि सक्षमचीही ट्युशन सुरू झालेली आहे, तर त्याचाही अभ्यास सुरू झालेला आहे आता. आणि नंतर आता आम्ही ना एका कार्यक्रमाला आलो होतो संध्याकाळी, साधारण आठ साडेआठच्या नंतरच. तर एक बड्डे होता, तिथेच आम्ही आलेलो होतो. या बड्डेमध्ये छान खूप मोठा असा लॉन होता आणि खरंच खूप सुंदर होता. डिफेन्सचा लॉन आहे हा. तर ह्या लॉनमध्ये मी पहिल्यांदाच आली होती. डिफेन्सचे दोन हॉल आहे, तिथे मी नेहमी कार्यक्रमाला जाते, मात्र या लॉनमध्ये मी पहिल्यांदाच आली होती. तर खूप मोठा असा खूप छान लॉन होता तो आणि मस्त ऑर्केस्ट्रा वगैरे होता श आणि सगळीकडे ना छान सजावट वगैरे खूप सुंदर केलेली होती सगळी. बघा इथे पामचे झाडं वगैरे आणि फुलांची झाडं खूप सुंदर सुंदर लावलेली होती. आणि नंतर ना बड्डे बॉयची मस्त अशी ग्रँड एंट्री झाली होती छान इथे. तर यांच्या मित्राच्या मुलाचा बड्डे होता, तिथेच आलो होतो आम्ही. आणि मग बाकीचेही त्यांचे फ्रेंड्स वगैरे होते, ते सगळे आले होते. तर इथे बघा ना टॅटू बनवून देत होते.
काही यांचं एकसाथच केलं मी दोघांचं बघ आता डोळे करायचे.
तर अपेक्षाने आपल्या हातावर टॅटू बनवून घेतला. छान बटरफ्लायचा बनवला होता तिने टॅटू. तर हां, मी काय सांगत होते की हां, यांचे मित्र वगैरे पण सगळे आले होते इथे बड्डेला, त्यांच्या मिसेस वगैरे पण सगळ्या आल्या होत्या. तर भरपूर दिवसांनी भेटलो होतो आम्ही सगळे. तर मग स्टेजवर वगैरे गेलो आणि त्यांना भेटून वगैरे आलो आम्ही जाऊन. आणि मग काही फोटोज वगैरे क्लिक केल्या सगळ्यांनी मिळून. आणि असा होता माझा आजचा व्लॉग. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.